नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज कार्तिक tripuraari Pornima आहे. या पौर्णिमेला देव दिवाळी साजरी केली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच या विजयानिमित्त देव दिवाळी साजरी केली जाते. आज तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस आहे. त्याचप्रमाणे ज्यांना सत्यनारायण करायचं असेल त्यांनी आज 15 नोव्हेंबरला शुक्रवारी प्रदोष काळामध्ये सायंकाळी सत्यनारायण पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे घरातील इडापिडा, वाईट बाधा, नजरबाधा, वाईट शक्ती ह्या गोष्टी निघून जातील. घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, घरातली अलक्ष्मी निघून जाईल, घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील. त्याचप्रमाणे घरात जर का वाद, क्लेश, भांडणं होत असतील, कामात प्रगती होत नसेल, कामात यश मिळत नसेल, तुमचा व्यवसाय, धंदा, दुकान असेल त्यात प्रगती होत नसेल किंवा आणि इतर अडथळे तुम्हाला येत असतील, घरात काही असल्यासारखे भास होत असतील, घराला नजर दोष लागलेली असेल तर या सर्व गोष्टींसाठी आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कापुरासोबत ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर तिन्ही सांजच्या टायमाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्याचप्रमाणे तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. देव दिवाळी असल्यामुळे आज आपल्याला संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर अंगणात तुळशीसमोर, टेरेसवर, गॅलरीमध्ये, खिडक्यांमध्ये आपल्याला शक्य होईल तेवढे दिवे दीपदान करायचं आहे. म्हणजेच आपल्याला पणत्या प्रज्वलित करायच्या आहे. आता बघा, tripuraari Pornima म्हणजे काय हे सर्वांना माहिती आहेच. या दिवशी काय करतात हे देखील माहिती आहे. या दिवशी 750 वाती प्रज्वलित करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात आणि त्या पद्धतीने 750 वाती आपण संध्याकाळी प्रज्वलित करायच्या आहे. आता जो उपाय आपण करणार आहोत हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 7 वाजेपासून ते रात्री 10-11 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरात असलेली वाईट बाधा, इडापिडा, शत्रुत्रास किंवा वास्तुदोष या सर्व गोष्टी नष्ट होणार आहे. जर का तुम्ही कष्ट करूनही तुमची प्रगती होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, घरात शांती नसेल तर हा उपाय आवर्जून तुम्ही कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे.
प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येत असते आणि त्यातल्या त्यात ही पौर्णिमा सर्वात मोठी पौर्णिमा असल्यामुळे आपण इतर पौर्णिमेला हा उपाय करत जरी नसला तरी आज पौर्णिमेला तुम्ही आवर्जून हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे. घरातल्याच वस्तू या उपायासाठी लागणार आहे, परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय काय करायचा हे बघण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी नमो नमः नक्की लिहा. तर पहा, आपल्याला हा उपाय करायच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा, तुळशीला अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही कापूरदाणी घेतली तरी चालेल. तुमच्याकडे कापूर जाळायचा जो भांडं असेल तो तुम्ही घ्या किंवा आपण दिवाळीमध्ये मोठ्या पंत्या आणतो त्यातली एक पंती तुम्ही घेऊ शकतात. यात तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यावर तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. बघा, भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूरच घ्या, कारण भीमसेनी कापूरमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची जास्त मोठ्या प्रमाणात शक्ती असते. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर असेल तो घ्या. 4 ते 5 वड्या तुम्हाला भीमसेनी कापराच्या घ्यायच्या आहेत. ह्या तांदळावर तुम्हाला 2 अखंड लवंग ठेवायची आहे आणि 3 हिरवी विलायची तुम्हाला ठेवायची आहे. यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे आणि तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. यानंतर यावर तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईच्या तुपाचे 1 ते 2 थेंब तुम्हाला टाकायचे आहे. आता हे करत असताना पहिल्या कापराची वडी संपत आली की दुसऱ्या कापडाची वडी तुम्हाला ती टाकायची आहे. हे करत असताना तुम्ही माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा जप करू शकतात किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकतात. तुम्हाला एकामागे एक, एकामागे एक अशा 5 कापराच्या वड्या यामध्ये टाकायच्या आहे. शेवटी तुम्हाला ही जी पंती आहे किंवा ज्यात तुम्ही हे प्रज्वलित केलं आहे हे भांडं उचलायचं आहे आणि घरात तुम्हाला सर्वत्र फिरवायचं आहे. तुम्हाला हे सर्व तुमच्या देवघरासमोर बसून करायचं आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर 2-3 वड्या झाल्यानंतर तुम्हाला हे भांडं उचलायचं आहे, तुमच्या घरात सर्वत्र तुम्हाला फिरवायचं आहे. हे करत असताना तुमच्या घराच्या दरवाजे, खिडक्या तुम्हाला ओपन करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला उघडे ठेवायचे आहे. म्हणजे घरातली सर्व नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा किंवा जी वाईट शक्ती असेल, बाधा असेल ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारेल. हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अमावस्येला करू शकतात. तसं बघितलं तर तुम्ही दररोज तुमच्या घरामध्ये संध्याकाळी 2 कापराच्या वड्या आणि 2 अखंड लवंग तुम्ही रोज प्रज्वलित करू शकतात.
तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. आता हे प्रज्वलित करून झाल्यानंतर यामध्ये जे साहित्य शिल्लक राहील, जे राख शिल्लक राहील, ही राख आपल्याला थंड झाल्यावर एखाद्या झाडाच्या खोडाशी मातीत आपल्याला निर्मल्यात आपल्याला टाकून द्यायची आहे.